देशमुख समर्थकांनी दुसऱ्या बाजूला तपास यंत्रणांवर अविश्वास व्यक्त केलेला आहे. देशमुख समर्थकांच्याकडून यंत्रणांच्या आजवरच्या कामाच्या बाबतीत समाधान व्यक्त होत नाहीये. डॉक्टर वायबसे, मोराळे, तांदळे यांच्यावर अद्याप गुन्हा का नाही असा सवाल आमदार संदीप क्षीरसागर यांनी विचारला आहे.
आरोपींना जे मदत करत होते आणि जे रेकॉर्डवरती आले, म्हणजे ज्यांनी पैसे ट्रान्झॅक्शन ज्यांनी केलं तो डॉक्टर वायबसे म्हणून आहेत, ज्याच्या गाडीमध्ये एक VIP ट्रीटमेंटसारखं त्यांना सोडत आलं तो शिवलिंग मोराळे आहे. अजून एक व्यक्ती जेव्हा ह्यांचे कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या तिथे ज्यांनी दम दिलं,
आरोपीचे फोटो दाखवतो मला.
आरोपीचे फोटो दाखवतो म्हणून हे वारंवार सांगतात, काय नाव त्याचं?
बालाजी तांदळे.
बालाजी तांदळे म्हणून, हे आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये का घेतलं नाही हा प्रश्न त्यांचा आहे.